नमस्कार, माझं नाव आहे श्याम भुर्के. बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये क्लर्कपासून ते डेप्युटी जनरल मॅनेजर या पदापर्यंत कामं केली. ट्रेनिंग कॉलेजचा प्रिन्सिपॉल झालो. यातल्या काही आनंददायी प्रेरणादायी घटना आपल्याला सांगाव्यात, त्यातून ही प्रेरणा दूरपर्यंत पोचवावी या उद्देशानं आनंदाचं ए टी एम नावाची व्याख्यानमाला सुरू केली आहे. आणि आजचा विषय आहे कलाकारांसाठी बँकिंग. माझ्या अंगात मार्केटिंग हा डी एन एच भिनलेला होता. ब्रांचला असो मार्केटिंग करायचं, रिजनला असो मार्केटिंग करायचं, हेड ऑफिसलाही मी मार्केटिंग इन्चार्ज होतो. ट्रेनिंग कॉलेजमध्ये गेल्यावर आता काय मार्केटिंग करणार आहे, तरी मी स्वस्थ बसलो नाही. ट्रेनिंग कॉलेजमध्ये एकेका प्रॉडक्टची माहिती द्यायला व्याख्यानं ठेवली आणि जनतेला त्याच्यात आमंत्रित केलं. वृत्तपत्रात स्थानिक कार्यक्रममध्ये द्यायचं की सेव्हिंग अकाउंटचे फायदे किती आहेत, हे जवळजवळ वीस फायदे एका सेव्हिंग अकाउंटमधनं कसे मिळतात याच्यावरचा परिसंवाद घेतला. पत्रकारांसाठी बँकिंग ही कार्यशाळा घेतली. सर्व पत्रकार बोलवलेले होते. सकाळचे माननीय प्रतापराव पवार हे त्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे आले होते. आमचे बसूसाहेब चेअरमन ते अध्यक्षस्थानी होते. त्यावेळेलाच लक्षात आलं, अरे हे अनेक जणांना बँकिंग ही माहिती घेणं आवश्यक आहे. आणि म्हणून मी एक नवीनच कार्यशाळा आयोजित केली, कलाकारासाठी बँकिंग. नुसतं आयोजन जाहीर करून होत नसतं, त्यातल्या व्यक्ती गाठायला लागतात. आदरणीय श्रीराम लागूंना भेटलो, ते येणार म्हटले, पण म्हणाले त्या दिवशी तब्येतीच्या याच्यावर अवलंबून आहे. लालन सारंग ज्येष्ठ अभिनेत्री, त्यांना भेटलेलो होतो. त्या निश्चित येणार म्हटल्यावर माझा आत्मविश्वास वाढला. अरे, मोठमोठ्या व्यक्ती इथे यायला तयार आहेत. भरतनाट्य मंदिरात गेलो आणि म्हटलं तुमचे जेवढे कलाकार आहेत त्यांना सगळ्यांना येऊ दे. बँकिंग हे आज आवश्यक आहे. तुम्ही तुमच्या क्षेत्रात वरपर्यंत पोचता, पण जर अर्थशास्त्र यातलं कळलं नाही तर मात्र काही काळानं आपल्याला फार त्याचा पश्चात्ताप होतो. म्हणून भरतनाट्य मंदिरमधले रवींद्र खरे, डॉक्टर राम साठे, हे सगळे वांकर हे तर आमच्या बँकेतच पूर्वी होते, ते त्याचे अध्यक्ष सगळे येतो म्हणाले. एकपात्री कलाकारांना जाऊन भेटलो. मंजिरी धामणकर ह्या आल्या, श्यामला कुलकर्णी आल्या, बरेच जण त्या क्षेत्रातले आले. तुम्ही प्रचार केला तरच यशस्वी होतं, नुसतं सांगून काही होत नाही. त्यामुळे ते सगळे आले आणि बँक ऑफ महाराष्ट्राच्या स्टाफ ट्रेनिंग कॉलेजमध्ये प्रभात रोड अकराव्या गल्लीमध्ये ह्या कार्यशाळेचं उद्घाटन झालं. लालन सारंग यांच्या हस्ते उद्घाटन झालं. त्याशिवाय प्रमुख पाहुण्यामध्ये राहुल सोलापूरकर उपस्थित होते. शाहू महाराजांची भूमिका केलेले धिप्पाड व्यक्तिमत्व. तेव्हा एकदम सगळ्यांना अशी प्रेरणाच मिळत होती. बँकेचे आमच्या एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर अशोक दुगाडे हे आले होते. उद्घाटन झाल्यावर लालन सारंग म्हणाल्या की अभिनयामध्ये आपण पुढं जातो, त्यातून ती एक झिंग येते आणि आता आणि प्रयोग करू आणि हे करू, करत करत आपण त्या आयुष्यात पुढं जातो. पण काही वेळ असा येऊ शकते की आपली तब्येत साथ देत नाही, मग त्याला उत्पन्न आपलं कमी व्हायला लागतं, काहींचं उत्पन्न थांबतंच. त्यावेळेला काय करायचं असेल तर तो पैसा उपयोगी येतो आणि हा पैसा पहिल्यापासून आपण साठवला पाहिजे. आणि या दृष्टीने या कार्यशाळेनं आपल्या सगळ्या कलाकार क्षेत्राला जागृत करायचा विडा उचलला आहे, हे फार चांगलं आहे. मी श्याम भुर्के यांचं अभिनंदन करते की तुम्ही हे चाकोरी बाहेर जाऊन ट्रेनिंगचा भाग करताय, नाही तर तुमची जबाबदारी काय, चौदा हजार तुमचे कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत, त्यांना ट्रेनिंग द्यायचं, पण ते सोडून तुम्ही खातेदारांनाही देताय. खातेदार असो नसो त्या त्या क्षेत्राला देताय, हे फार चांगलं आहे. पत्रकारांना झाल्यावर ही दुसरी कार्यशाळा तुम्ही कलाकारांसाठी घेतली आहे, तुमचं अभिनंदन करावं तितकं थोडंच आहे. त्या म्हणाल्या, मी नुसते अभिनेत्री नाही, मी व्यवसाय करते, माझं रेस्टॉरंट आहे आणि ते मासे याचे खाद्यपदार्थ जास्त तिथले प्रसिद्ध आहेत. त्यामुळं व्यवसायाचंही ट्रेनिंग बँकेने द्यायला पाहिजे आणि तेही तुम्ही द्याल. त्यानंतर आमचे एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर दुगाडे हे म्हणाले, हे चांगलं सांगितलं, नुसती बचत नाही तर व्यवसायालासुद्धा बँक कर्ज देत असते. अनेक कलाकारांना आत्तापर्यंत बँकेने कर्ज दिलेलं आहे आणि ते कसं मिळतं हेही शिकून घ्या. यशस्वी व्यवसाय करायचा असेल तर सचोटी पाहिजे, हातोटी पाहिजे, चिकाटी पाहिजे आणि लिखोटी लिहून ठेवलं पाहिजे. व्यापामध्ये माणूस लिहायचंच विसरतो आणि मग आपण कुठं पोचलो आहे, काय स्थिती आहे आत्ता धंद्याची हेच कळत नाही. तेही करा. बँक कॅरेक्टर, कॅपॅसिटी, कॅपिटल एवढं पाहते आणि तुम्हाला कर्ज देते. तुम्ही प्रामाणिकपणे त्याच्यात व्यवसाय करा आणि मिळवा पैसे, बँकेचे भरा. थोडं पुढं मागं चाललं भरण्यात चालतं, पण भरण्याची इच्छा पाहिजे तर तुम्हाला बँक देते. आणि एकदा बँकेत तुमचं चांगलं रेकॉर्ड झालं की पुन्हा मग जास्त जास्त कर्ज मिळत जातात. दुगाडे साहेबांनी अतिशय चांगलं ते मांडलं. आणि मग सगळ्यांना प्रेरणा देणारे उभे राहिले हे राहुल सोलापूरकर. आणि राहुल सोलापूरकर ते म्हणाले, आम्ही अभिनय करतो आणि लोकांना खुश करतो, पण बँकेतला हा स्टाफसुद्धा सगळा अभिनयच करत असतो आणि चांगली सेवा देत असतो. तो या म्हणतो, त्याच्या मागं विवंचना असतात. म्हणजे आत्ता त्यानं विवंचना व्यक्त करावी असं निसर्गतः त्याच्या मनात आलेलं असतं, काहीतरी प्रॉब्लेम आहे माझा, तरी तो आलेला प्रश्न झाकून ठेवतो आणि समोरच्याला म्हणतो या या. हे त्यांनी अतिशय प्रभावीपणे मांडलं. आणि सर्व योजना आहेत त्यातली आपल्याला सोयीची कुठली आहे त्याचा आज विचार करा म्हटले. मुळात आपलं सेव्हिंग खातं हवंच आणि सेव्हिंग खातं, बचत खातं हे उघडलं की वीस प्रकारचे लाभ असतात हे आता भुरक्यांनी सांगितलेलं आहे. वीस प्रकारचे लाभ म्हणजे आपण दुसऱ्याला ओळख देऊ शकतो, आपल्या खात्यातनं स्टँडिंग इन्स्ट्रक्शन देऊन महिन्याच्या महिन्याला इलेक्ट्रिकची बिलं भरू शकतो, त्याच खात्याचा वापर करून आपण पैसे पाठवायचं काम करू शकतो. कितीतरी लाभ त्यातनं असतात. पण इकडं पाहायला पाहिजे, बँकिंग हा अतिशय मूलभूत असा एक व्यवसाय की तो प्रत्येकाला लागतो, प्रत्येकाला लागतो, कोणाला लागतो, राजापासनं सर्वसामान्य माणसापर्यंत लागतो. आणि कलाकारांनी तिकडं गंभीरपणे पाहावं हे फार त्यांनी चांगल्या पद्धतीने सांगितलं. मग मी प त्यांचे आभार मानताना म्हटलं उद्घाटनाचे की पहा, तुमचं नाव पेपरमध्ये येतं, झळकतं, किती मोठे तुम्ही होता.
आणि मग मला खांडेकरांचं वाक्य आठवतं. खांडेकर रणजित देसाईंना म्हणाले होते, कलाकाराला जी आमंत्रणं येतात ती ठराविक वयापर्यंतच येतात. जशी स्त्रियांना ठराविक वयापर्यंत मुलं होतात तसंच तुम्हालाही ठराविक वयापर्यंतच येणार. मग त्यावेळेला नातेवाईक आपल्याला पाहतील या भ्रमात राहू नका. पाहिलं तर उत्तमच आहे, पण त्यांची तशी स्थिती असेल, परिस्थिती असेल तरच ते पाहणार. तर म्हणून आजपासून आपण ठेवूया, पहिलं सेविंग खातं उघडायचं. सेविंगमधनं मग पैसे बाजूला काढायसाठी रिकरिंग अकाउंट उघडायचं. रिकरिंग अकाउंटची मॅच्युरिटी आली की त्याचे पैसे काढायचे नाहीत, त्याचं फिक्स डिपॉझिट करायचं. मग बँकेला सांगायचं, ह्या फिक्स डिपॉझिटमधलं मला व्याजही नको, व्याजावर व्याज होईल असं करा, त्याला क्युम्युलेटिव्ह डिपॉझिट म्हणायचं, ते करायचं. कितीतरी योजना असतात. हे झालं बचतीचं. कर्जाच्या तर इतक्या आहेत. पहिलं तुम्हाला व्हेकल लागतं, स्कूटर तरी पाहिजे, ती कर्जानं तुम्ही घ्या आमच्याकडनं. कर्ज तुमचं प्रतिष्ठा वाढली, ख गुंतवणुकीची क्षमता वाढली तर मग कारसाठी घ्या. आणि लवकरात लवकर स्वतःचं घर करा. स्वतःचं घर करायला पैसे साठल्यावर मग मी करेन म्हणत बसू नका. हाऊसिंग लोन बँकेकडनं घ्या आणि महिन्याचा हप्ता भरत जा, भरत जा. थोडीशी ओढाताण झाली चालते, पण बचत ही व्हायलाच पाहिजे, बचत व्हायला लागते. समर्थ रामदासांनीच सांगून ठेवलं आहे, मिळवी ती ती तुके भक्षिती, ते कठीण काळी मरोन जाती, दीर्घ सूचनेने वर्तिती तेची भले. हां, पुन्हा पुन्हा सांगतोय मी हे, त्यामुळं हे करा करा, ते उघडा तुमची खाती, स्वतःचा विमा काढा. हे बँकिंगमध्ये आता विमा विक्रीसुद्धा चालू झालेली आहे. स्वतःचा विमा काढा तुम्ही. केव्हा कोणाला काय होईल सांगता येत नाही, पण विमा आपला पाहिजे. खातं उघडाल ते जॉईंट अकाउंट उघडा. जॉईंट अकाउंट असलं तरी नॉमिनेशन करा. दिवसभर कार्यशाळेत आम्ही हे सगळं सांगत होतो सांगत होतो पण मला त्या कार्यक्रमाचं यश कशात आहे वाटलं सांगू? लावणी सम्राज्ञी सुरेखा पुणेकर ह्या त्या कार्यशाळेत आल्या होत्या आणि त्या म्हटल्या काय काढलं यांनी बघूया म्हणून मी आले. खरं मला काय फार उत्साह होता असं नाही, पण हे मी सगळं ऐकल्यावर जागे झाले. आणि आता मी जाहीररित्या सांगते, माझं फिक्स डिपॉझिट करा. हे त्यांनी म्हटल्यावर म्हटलं वा वा वा.
एवढाच चांगल्या कलाकाराचं आपल्याकडे फिक्स डिपॉझिट मिळतं आहे म्हणून मी आनंदित झालो. पण मार्केटिंग करत राहायचं असतं, करत राहायचं. हे आलेले लोक बाहेर कुठं ना कुठं तरी बोलतात, असं गेलो होतो, असं केलं पाहिजे, हे केलं पाहिजे. ते फार महत्त्वाचं आहे. पण सगळ्यांना कलाकारांना विनंती आहे आणि कलाकारांप्रमाणे आपल्या सगळ्या श्रोत्यांनाही विनंती आहे की स्वतःच म्हणून अकाउंट पाहिजे, स्वतःची म्हणून फिक्स डिपॉझिट पाहिजे आणि घरात बँकिंग विषयाची एक स्वतंत्र फाईल ठेवायची. काही असेल तर ते त्यात ठेवायचं, त्यातनं आपला लाभ घेत जायचं, सगळ्यांची प्रगती करत जायचं. हे करणं आपल्या हातात आहे. पण त्या कार्यशाळेतनं प्रेरणा घेतल्यावर सबंध बँकेतही उत्साहाचं वातावरण झालं की अरे असं आपल्या बँकेत एवढे कलाकार एका वेळेला आले होते. ग्रुप फोटो झाला, सगळ्यांचं भोजन झालं, फार आनंदात सगळे होते. आणि म्हणाले बँकेचे जिथं अधिकारी येतात, जिथे एक्झिक्युटिव्ह ट्रेनिंग घेऊन जातात, तो दर्जा आम्हाला देऊन तुम्ही आम्हाला बोलवलं याच्याबद्दल आम्ही कृतज्ञता व्यक्त करतो. असं एकमेकांबद्दल आदर व्यक्त करणारा हा कार्यक्रम झाला. तुम्ही बचत करा, हे शेअर करा, सर्वांपर्यंत न्या. धन्यवाद.